छत्रपती शिवाजी महाराज जय भारतीय राज्य घटनेचा विजय राज्य घटनेचा विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो छत्रपती शिवाजी महाराज की जय आम्ही भारताचे लोक आम्ही लोक लोकशाही गणराज्य करण्याचा सर्व नागरिकांस व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा विश्वास श्रद्धा स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य आणि एकात्मता आश्वासन देणारी बंधुता यांचे आश्वासन देणारी बंधुता परवर्तित करण्याचा परवर्तीन करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रोजी याद्वारे संविधान अंगीकृत हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित आणि अधिनियमित करून करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत अर्पण करीत आहोत जय भीम जय हिंद जय महाराष्ट्र